महान करा आणी बेल ला क्लिक करा बेल क्लिक मिरज मध्ये राष्ट्रवादी दा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आवारात राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्यांक प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषद सदस्य आमदार इद्रीस नायकवडी यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दादा दबडे व कार्यकर्त्यांनी या उपक्रमाचं संयोजन केलं या कार्यक्रमास पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष पद्माकर जगदाळे प्रदेश उपाध्यक्ष विष्णू माने शहर जिल्हा कार्य अध्यक्ष जमील बागवान माजी नगरसेवक अथर नायकवडे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष देवजी साळुंखे शंकर बापू गायकवाड युवक राष्ट्रवादीचे राजू शेख चंद्रकांत मैंगुरे ईश्वर जनवाडे महिला राष्ट्रवादीच्या जिल्हा अध्यक्षा राधिका हारके वंदना चंदन शिवे सुबिता मुजावर शीतल सोनवणे नीता आवटी बोलवाड सरपंच निगार शेख टाकळी सरपंच हिना नदाफ सुलेमान मुजावर मनोज नांद्रेकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी बोलताना महादेवदादा दबडे म्हणाले की राज्यातील जनतेसाठी घेतलेल्या कल्याणकारी निर्णयामुळे अजितदादा पवार राज्या हे राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री ठरले आहेत अशा आमच्या नेत्यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने साजरा करण्याचे पक्षाचे ध्येय धोरण आहे त्यामुळे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा वृक्षारोपणाचा उपक्रम घेतला असल्याचं महादेव दबडे यांनी सांगितलं महानकरे न्यूपसाठी मिराजून जून आधी माने